इचलकरंजीतील महापालिकेच्या अनेक शाळांच्या इमारती गेली अनेक वर्ष बंद असून या शाळेतील दरवाजे तुटले आहेत. खिडक्या उचकटून पडल्या असून वर्गात कचरा, दगडांचा खच पडलाय. हे वर्ग आता मद्यपी नशेखोरांचा अड्डा बनले आहेत. यापैकी एका शाळेत तर नुकतीच आग लागण्याची घटनाही घडली. मात्र याकडं महापालिका प्रशासनाचं दुर्लक्ष झालंय. त्याचा परिसरातील नागरिकांना त्रास होत असून या इमारतीची डागडुजी करून इमारत वापरात आणण्याची मागणी होतीये. गोरगरीब कष्टकऱ्यांच्या विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण मिळावं या उद्देशानं इचलकरंजी नगरपालिकेनं ठिकठिकाणी प्राथमिक शाळा सुरू केल्या. मात्र प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे यापैकी बहुतांश शाळा बंद पडल्या. या बंद शाळा इमारतींकडेही आत्ताच्या महापालिकेचं दुर्लक्ष झालंय. त्यामुळे चांगल्या इमारती आणि इथल्या वस्तूंचीही अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. दरम्यान दुरवस्था झालेल्या शाळांची पाहणी करून डागडुजी करून त्या वापरात आणण्याचा निर्णय तत्कालीन प्रशासक सुधाकर देशमुख यांनी घेतला होता. मात्र तो निर्णय कागदावरच राहिल्याचं दिसून येत आहे. सम्राट अशोकनगर परिसरातील इंदिरा गांधी शाळेची इमारतही त्याला अपवाद नाही. या दुमजली इमारतीत खाली आणि वर मिळून 18 वर्ग आहेत. या सर्व वर्गांचे दरवाजे मोडले असून खिडक्या उचकटून पडल्या आहेत. लोखंडी ग्रिल जागेवर नाहीत. या इमारतीमध्ये कचरा आणि दगडांचा खच पडलाय. शालेय साहित्य फाडून ते अस्ताव्यस्त टाकण्यात आलंय. सध्या ही इमारत मद्यपी आणि नशेखोरांचा अड्डा बनल्याचं दिसून येतंय. या शाळेच्या इमारतीत नुकतीच आग लागण्याचीही घटना घडली. शाळेच्या इमारती नशेखोर मद्यपींचे अड्डे बनल्यानं परिसरातील नागरिकांनाही त्याचा त्रास होतोय. या बंद शाळेच्या इमारतीत आग कशी लागली की कुणी जाणीवपूर्वक लावली याचा शोध घेण्याची आणि महापालिकेनं इमारतीची आवश्यक डागडुजी करून उत्पन्न वाढीच्या दृष्टीनं पावलं उचलण्याची मागणी होतीये.